आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा,
मोहोळमध्ये खासदार संजय राऊत यांनी आपल्या दोघा बंधूंवर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की दोघा डॉक्टर बंधूंनी दवाखाना टाकून लोकांची सेवा करावी, राजकारण तुमचं पिंड नाही.
हे आपल्या माध्यमातून मला समजतंय, कारण आत्ता सभा असल्या कारणाने मी काही ती न्यूज बघितलेली नाही. पण समजा ते तसे म्हणत असतील तर मला त्यांना सांगावं वाटतं की या राज्यामध्ये आणि देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान लिहून दिलेलं आहे आणि त्या संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाला ही निवडणूक लढता येते. आम्ही काय करावं याच्यापेक्षा स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याला एक निष्ठावंतांचा तालुका म्हणून महाराष्ट्राला ओळख करून दिलेली आहे आणि तो निष्ठावंतांचा आदर्श टिकवण्यासाठी आम्ही निवडणूक लढतोय. निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी या इथल्या गोरगरीब दीनदलित कष्टकरी जनतेची सेवा केली, त्या जनतेसाठी आम्ही ही निवडणूक लढतोय. ते ज्येष्ठ नेते आहेत, आम्ही त्यांचा आदर करतो, पण या तालुक्यामध्ये हा तालुका आणि मतदारसंघ 60 वर्षे शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावट्याचा हा तालुका आणि मतदारसंघ आहे. निश्चितपणे 23 तारखेला या मतदारसंघावर लाल बावटा फडकवून मग आम्ही ह्याचं उत्तर देऊ, एवढंच तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब.